भरपूर प्रोटीन फायबर असलेले मुगदाळीचे धिरडे आरोग्याच्या दृष्टीने खूपच फायदेशीर आहे. आज नाश्त्याला काय बनवू या रेसिपी सिरीजमध्ये डाळ भिजवण्याची पूर्वतयारी करून खमंग लुसलुशीत धिरडे कसे करायचे ते पाहू. हे मुगदाळीचे धिरडे करताना धिरडे मधात तुटू नये, छान असे बाहेरून कुरकुरीत आतमधून मऊ लुसलुशीत राहण्यासाठी काही खास टिप्स दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो नमस्कार, Vaishali's Kitchenमध्ये मी वैशाली तुमचं खूप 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 स्वागत करते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये डाळ भिजवण्याची पूर्वतयारी करून छान असा दमदार नाश्ता कसं तयार करायचा ते पाहू. धिरडे करण्याकरता इथे मी सालीची 1 कप मूग डाळ घेतली. वजनी प्रमाणात ही 200 ग्राम असेल. सालीची मूग डाळ नसेल तर तुम्ही इथे अख्खे मूग पण वापरू शकता. डाळ भिजत घालण्याच्या अगोदर डाळीमध्ये काही खडे वगैरे किंवा काळी कचरा असेल तर तो फटकून घ्यायचा. एका मोठ्या बाउलमध्ये ही डाळ मी ओतून घेतली. आता भरपूर असं पाणी घालून आपल्याला ही डाळ 2 तासासाठी भिजत ठेवायची. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ही डाळ रात्री पण भिजत ठेवू शकता. साधारण याला 2 तास भिजायला लागतात. 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. याच्यावरलं जे पावडर वगैरे असतं तर ते व्यवस्थित धुवून निघेल. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालून 2 तासासाठी डाळ भिजत साईडला ठेवते. 2 तासानंतर इथे बघा डाळ छान अशी फुललेली आहे, भिजलेली आहे. एका डाळीचे 2 तुकडे होतात म्हणजे डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. त्या अगोदर या खमंग धिरड्यासाठी छोटंसं वाटण तयार करून घेऊ. येथे मी सर्वात अगोदर कोथिंबीरीच्या बारीक काड्या बारीक कट करून घेतल्या. माझ्याकडे कोथिंबीरीच्या काड्या शिल्लक होत्या त्यामुळे मी ह्या वाटणात वापरते. तुम्ही यामध्ये जी तुमच्याकडे कोथिंबीर आहे ती याच्यामध्ये घालू शकता. 4 हिरव्या मिरच्या घातल्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे घातले, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं. मिठामुळे वाटण पटकन दळतं, शिवाय याला चव पण छान राहते. आता हे वाटण आपल्याला पाणी न घालता असंच बारीक दळून घ्यायचं. खूप जास्त बारीकही करायचं नाही आणि खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. आता तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीचं वाटण मी तयार केलेलं आहे. थोड्या वेळासाठी साईडला ठेवते. त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची. मिक्सरच्या जारमध्ये जेवढी डाळ मावेल तेवढी डाळ इथे मी घालून घेतली. आपल्याला जसं पाणी लागेल तसं याच्यामध्ये पाणी घालून डाळ बारीक करून घ्यायची. डाळ भिजल्यामुळे खूप जास्त पाणी लागत नाही. तुम्ही पाहू शकता इथे कशा पद्धतीने ही डाळ मी वाटून घेतली. एवढी डाळ बारीक करण्याकरता ज्या कपाने डाळ घेतली त्या कपाने 1.5 कप पाणी लागलेलं आहे. सुरुवातीला खूप जास्त पाणी घालायचं नाही. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा कप पाणी आणखी ॲड करू शकता. सुरुवातीला हे पीठ जरी घट्ट दिसत असलं तर हे पीठ जास्त पाणी घेत नाही. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता आता हे पीठ किती सैलसर दिसतं. आता या पिठामध्ये पाव चमचा हळद घालायची. सोबतच आपण जे लसण जिरे मिरचीचा ठेचा केलेला आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा.
आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचं. या पिठामध्ये छान असे मिक्स झाले पाहिजे या पद्धतीनं. आता या पिठामध्ये 2 चमचे बेसन पीठ मी पाण्यामध्ये असं मिक्स करून घालत आहे. यामुळे पिठाला छान अशी बाइंडिंग येईल, शिवाय हे धिरडे खाताना उगीर लागणार नाही आणि बराच वेळ मऊ लुसलुशीत राहतील. आता यामध्ये थोडं मला मीठ कमी वाटलं त्यामुळे थोडंसं मीठ घातलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. धिरडे घालण्यासाठी अशी एखादी वाटी घ्यायची. गॅसवरती तवा छान असा कडकडीत गरम करून घेतला. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. तव्यावरती एक चमचा भरून तेल घातलं. कलत्याच्या साहाय्याने सर्व तेल मी तव्यावर पसरून घेतलं. तापलेल्या तव्यावरती छान असं वाटीनं धिरडं घालायचं. इथे मी एक वाटी पीठ घालून असं वाटीच्या साहाय्यानं धिरडे व्यवस्थित असे पसरून घेते. हे धिरडे पसरताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे इथे करू शकता. एखाद मिनिटामध्ये धिरड्याला छान अशी वाफ बसायला सुरुवात झाली. आता हे धिरडे आपल्याला आणखी चटपटीत बनवायचे आहे, त्याकरता इथे मी जर घरामध्ये लहान मुलं असतील तर हे धिरडे असेच न करता याच्यावरती थोडासा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर जर टाकून हे धिरडे तयार केले तर लहान मुलांना पण खूप आवडतील. तुम्ही या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या जर याच्यामध्ये घातल्या किंवा वरून टोमॅटो सॉस लावून असं छान चटपटीत जरी बनवलं तर लहान मुलासोबत मोठ्यांना देखील हे खूप आवडणार आहे. यावरती घातलेल्या भाज्या कलतेच्या साहाय्याने दाब देऊन घ्यायच्या, प्रेस करून घ्यायच्या. म्हणजेच हे धिरडे आपण पलटून घेताना हा कांदा टोमॅटो खाली तव्यावरती पडणार नाही. तुम्ही झाकण न ठेवता याला असंही वाफवून घेऊ शकता, पण झाकण लावल्यामुळे वरती घातलेल्या भाज्या व्यवस्थित अशा वाफून निघतात आणि धिरडे छान सॉफ्ट बनतात. एक 2-3 मिनटं झाकण लावून खालची साईड छान अशी खरपूस भाजून घेतली. आता कलत्याच्या सहाय्यानं याच्या अशा कडा मोकळ्या करत हे धिरडे आपल्याला पलटून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता धिरड्याला पाठीमागच्या साईडनं खूप छान असा रंग आला, शिवाय धिरडे जाळीदार झालेले आहे. आता यावरती चमचा भरून मी तेल घातलं. तेलामुळे धिरड्याला छान अशी चव येते, धिरडे सॉफ्ट बनतात. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. एक 2-3 मिनिटामध्ये दुसऱ्या साईडनंही धिरडं आपण छान असं भाजून घेतलं. छान असं मऊ लुसलुशीत धिरडं आपलं भाजलेलं आहे. आता यावरती तेल सोडायचं. भाज्या पण धिरड्यामध्ये व्यवस्थित सेट झालेल्या आहे, अजिबात तव्यावरती गळलेले नाही. तर खालीवर करत हे धिरडं आपण खरपूस असं भाजून घेऊ. आता एक आणखी धिरडं बनवून दाखवते. तवा व्यवस्थित सेट झाला, तेल संपूर्ण तव्याला लागलं आहे. तर छान असं वाटीमध्ये पीठ घेऊन असं वाटीच्या सहाय्याने गोल गोल करत हे पीठ आपल्याला पसरून घ्यायचं. खूप जास्त पातळ किंवा जाड असं धिरडं करायचं नाही, मध्यम साईजचं धिरडं करायचं, जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर भरपूर असं कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो याच्यामध्ये घालायचं, ह्याच्यामुळे खूप छान लागतं धिरडं. शिवाय घातलेल्या भाज्या उलटण्याच्या सहाय्यानं सेट करून घ्यायच्या. झाकण लावून 2 ते 3 मिनिटासाठी याला छान अशी वाफ देऊन घेऊ.
3-4 मिनिटांनंतर झाकण काढून कडा मोकळ्या करत हे धिरडं आपल्याला पलटून घ्यायचं. वरची साईड पण छान अशी मऊ लुसलुशीत दिसते, तर अलगद असं धिरडं आपल्याला पलटून घ्यायचं. तुम्ही जर नवीन करणार असाल तर पीठ जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही, जसं व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीचं पीठ करायचं आणि धिरडे छोटे छोटे घालायचे, म्हणजे तुटत पण नाही आणि फाटत पण नाही. संपूर्ण साईडनं तेल लावून खालीवर करत हे धिरडे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. मऊ लुसलुशीत धिरडे लगेचच आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे नाही, अशा एखाद्या हवेशीर ठिकाणी चाळणीवरती किंवा अशा दुरडीमध्ये पसरून ठेवायचे, म्हणजे ते लगेचच एकाला एक चिटकणार नाही. आपण इथे सालीसकट मूगडाळ वापरलेली आहे. जसं कळण्याच्या भाकरीची चव लागते तशीच या धिरड्याची चव लागते. तुम्हाला जर ही चव आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ किंवा 1-2 चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पिठामुळे या पिठाला छान अशी बाइंडिंग पण येईल आणि चव पण छान लागेल. हे सकाळी केलेले धिरडे दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत पण असे छान मऊ लुसलुशीत राहतात. हे धिरडे फ्रूट जामसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खूप छान लागतात. याला कुठलीही चटणी वेगळी करायची गरज पडत नाही किंवा मग दह्यासोबत खायचे. या 1 कप डाळीपासून साधारण 8 ते 10 मध्यम आकाराचे धिरडे होतात, म्हणजे जवळपास 4 ते 5 माणसाचा नाश्ता आरामात होतो. तुम्हालाही माझी नाश्ता सिरीजमधली नाश्ता रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.